मित्रांनो, बाजारात सांगोला बाजारातील सगळ्यात टॉपच्या गाई आपण बघायला आलेलो आहे. नमस्कार मामा, आपलं नाव?
नमस्कार. महेश नामदेव बनसोडे, लक्ष्मी दहिवडे.
बरं, गाव कोणतं आहे? लक्ष्मी दहिवडे. बरं, आता ह्या गाई काय सांगता किंमत?
या गायची किंमत आहे 1,10,000 रुपये.
1,10,000.
तिसऱ्या येताला गाय आहे.
तिसरे आता हे काय?
दोन टायमाला 25 लिटर दूध आहे
25, 12 13 12 13 चालते म्हणा.
एका टायमाला.
बर बर बर. किती गाय आणली त्या?
सध्या आमच्या दावणीवर बघा 11 गाय आहेत. आमच्या तिघा जणांचा व्यापार आहे.
बर बर
तिघाच मिळून एक दावण आहे. प्रत्येकाची 2 3 2 3 आम्ही मिळून करतोय.
बर बर. आता मला सांगा, आजचा बाजार आता गाया तर भरपूर आले त्या, तर घेणारला चांगला आहे का विकणारला चांगला आहे?
हां, नाही दोन्हीला बी चांगला आहे. चांगल्या दराला चांगला, गुराला चांगलाच दर आहे.
बर बर.
जे ते मापान आहे.
आणि दुधाचा दर जरा आता जरा कमी झाले, त्याच्यावर काय?
जरा नाही, लय कमी झाले. शेतकऱ्याचं काय खरं नाही, अडचणीत आहे, लय मोठ्या अडचणीत आहे शेतकरी.
बर बर बर.
शेतकरी अडचणीत असल्यामुळं व्यापारावी थोडा
हा, म्हणजे व्यापाराला मार लागलेला आहे म्हणा.
100% 100%. शेतकरी सुखी तर व्यापारी सुखी, मी सगळे सुखी, जग सुखी बघा.
बरोबर आहे, बरोबर. व्यापारी असून एवढी तळमळ शेतकऱ्याबद्दल ऐकून बरं वाटलं बरं काय.
नाही नाही, शेतकरी जगला तरच सगळे जगणार आहे ते.
बरोबर आहे. या पुढल्या गाईकडनं. हिची काय कंडिशन आहे?
ही जी तीच सांगतो 1,10,000.
1,10,000. हे कुठल्या जाती काय? पूर्ण पांढरी दिसायला लागली.
पुन्हा नाही, गाय तीच आहे, फक्त कलरमध्ये फरक आहे.
बर बर.
जर्सीच आहे, HF मध्येच आहे.
जर्सी HF. बर बर. किती वेळ येत आहे?
हे गाय तिसऱ्या येताचे,
तिसरे येत आहे काय? किती दिवस बाकी आहे तिला?
त्याला अजून 15 दिवस बाकी आहेत.
15 दिवस. चला पुढं जाऊ.
नाही नाही, बस झालं. पुढं तिकडे दुसरे आहेत.
बरोबर. नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर.
9763 66 51 22.
हां. तर मित्रांनो, यांनी नंबर सांगितला आहे. चांगल्या पद्धतीच्या गायी आहेत त्यांच्याकडं, तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधून गाई घेऊ शकता. येऊ का मामा?
1.25 लाख सांगतोय.
1.25 लाख. किती वेळ येत आहे?
दुसऱ्या हाताचे.
दुसरे येत आहे काय? कुठल्या जाती येऊ?
त्रिवेणी.
त्रिवेणी. बर बर. किती पिळेल?
25-26.
25. तर मित्रांनो, त्रिवेणी जातीची गाय आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची कास वगैरे बघायला मिळेल. डेरेदार कास आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर मामाचा मोबाईल नंबर तुम्हाला सांगतो. मामा, मोबाईल नंबर सांगा.
9881
98 81 25 26 55.
25 26 55.
कुठले गाय?
सातारा.
साताऱ्यानं आलाय का तुम्ही आता?
हा.
बरं. किती गाय आणल्या होत्या?
4.
4. विकल्या का बाकी?
2 विकल्या, 2 राहिले.
मग कुठं आहे दुसरी गाय? या इकडं. हिची काय सांगताय?
तिचे बी 1.25 लाख सांग. 1.25 लाख.
बरं, बाजार कसा आहे आजचा?
बरा आहे, गिराईक कमी.
गिराईक कमी आहे ना? तुमच्या इकडे दुधाला दर काय आहे?
28 रुपये.
सगळीकडे सारखंच आहे म्हणायचं.
हो हो.
बरं बरं. ही किती वेळ येत आहे म्हणला?
ही बी दुसऱ्यांदा आहे.
बरं, किती पिळते ही?
24 लिटर.
24 लिटर. तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी आहे आम्ही, कुठली की पिळतो ते.
बरं बरं बरं. म्हणजे वेली का धार काढायची?
धार काढायची, दूध काढून विकायचं.
बरं बरं बरं
दूध काढून विकायचं.
बरं बरं बरं. केलं होय.
या गाईचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. कमेंट करून सांगा कसा व्यवहार.
ह्या गायचा व्यवहार चालू आहे.
एक साईडची गुन्हे आहे, एक साईडची गावली. बोल. तुम्हाला पलटून बोलायचं नाही सांगाय म्हणजे 1.25 आहे, पण तुम्हाला पलटून बोलून जमन का मला? ती 90ला द्या म्हणते, पण त्यांच्या ते 1.5 लाखाला सोडून सध्या मागवतो ते ऐकत नाही. ते एक पाच म्हणलेलं आहे तर आपण पलटून नाही बोलत.
भैया, काय सांगितली किंमत?
किंमत 85,000 सांगतो.
85. किती राहते?
चार जाते.
चार लाख. पहिला रोय काय?
हा, पहिला.
शेतकरी का व्यापारी आहे?
व्यापारी, व्यापारी म्हणलंय तुम्हाला.
तर मित्रांनो, या गाईचा व्यवहार चालू आहे, आपण लाईव्ह बघू.
हो म्हणला की थाप टाकतो. होय म्हणला की थाप टाकतो. घ्यायचं का? घ्यायचं का? सकाळ धरण मामा खायचं का? हा, खायचं का? खायचं का मामा? खायचं का? खायचं का? मामासाठी तरी दिलाय. बोलायचं फक्त. बोलायचंय का? बोलायचंय का? बोलायचंय का? बोला एकदा, एकदा बोला, एकदा बोला, एकदा बोला.
मित्रांनो, गाईचा व्यवहार झालेला आहे, आपण विचारू कितीला दिली बाबा?
मामाला 90ला.
कितीला दिली बाबा?
76,000.
76,000ला व्यवहार झालेला आहे या गाईचा. एकदम चांगल्या क्वालिटीची गाय आहे. गिराईक त्या ठिकाणी सगळ्या बाजूनी तपासून गाय घ्यायला लागलेला आहे.
फोडा फोडा की.
76,000ला व्यवहार झालेला आहे. चेक काढून बघत आहेत. चारी सड चालू आहेत का बघत आहेत.
शिकला नको.
चारी सड चालू आहेत मित्रांनो. तर ह्या भावाची गाय आहे.
बघा एकदा, चार चार दात पक्का असलं तर घ्या.